नमस्कार, संगीता ढोले रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. ब्रेडचा कुठलाही पदार्थ बनवायचं म्हटलं की ब्रेड खूप जास्त तेल ओढून घेतो आणि कोणताही पदार्थ तेलकट होतो. त्यातलाच एक प्रकार म्हणजे ब्रेड पकोडा. पण आपण आज असं प्रमाण घेतलेलं आहे की ज्यामुळे ब्रेड पकोडा अजिबात तेलकट होणार नाही आणि जास्त वेळ खुसखुशीत राहतो. पावसाळ्याचे दिवस म्हटलं का तेलकट पदार्थ खायला खूप आवडतात. कांदा भजी, वडापाव, समोसा, त्यातलाच एक प्रकार म्हणजे ब्रेड पकोडा. ब्रेड पकोडा तेलकट होऊ नये म्हणून मी इथे काही टिप्स दिलेल्या आहेत, तर तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग व्हिडिओला पटकन सुरुवात करूया.
इथे आपण सुरुवातीला भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडंसं तेल टाकून घेणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, याला थोडंसं ब्राऊन होईपर्यंत या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यानंतर थोडेसे जिरे टाकून घ्यायचे, थोडीशी बडीशोप थोडंसं मी बारीक करून घेतलेली आहे ती. त्यानंतर धने आणि जिरे पावडर 1 चम्मचभर, त्यानंतर 1 चम्मच लाल तिखट,
अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच गरम मसाला. सगळ्या मसाल्याला छान असं फ्राय करून घेऊयात. बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे उकडलेले बटाटे टाकून घेऊया. बघा अशा पद्धतीने हाताने मॅश करून मी इथे टाकून घेत आहे. हवं तर तुम्ही किसणीने किसूनसुद्धा बटाटे टाकू शकता. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेताना बटाट्याला सुद्धा इथे मॅश करून घ्यायचं आहे. बटाटा असा मॅश झाला पाहिजे. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. बटाटा आणि मसाले चांगले मिसळून घेतलेले आहे. बघू शकता बटाटा सुद्धा छान असा मॅश झालेला आहे. आपला हा आलू मसाला इथे तयार झाला आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेते व शेवटी थोडीशी वरून कोथिंबीर टाकून याला मिक्स करून घेत आहे.
ब्रेड पकोडा बनवण्यासाठी आपण वरचं कोटिंग तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे.
2 चम्मच तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घेतल्याने ब्रेड पकोडा असू दे किंवा दुसरे कुठलेही पकोडे असू देत, ते एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतात, मऊसुद्धा पडत नाहीत.
इथे मी सुरुवातीला चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. 1.5 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद आणि 1 चम्मच ओवा घेतलेला आहे.
इथे थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदाच जास्त पाणी पण टाकायचं नाही, लागलं तर पुन्हा पाणी घेता येते आणि त्याला मिक्स करत राहायचं. बघू शकता अशा पद्धतीने या बेसनच्या पिठाला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. आता इथे मी थोडंसं पाणी ॲड करून घेतलं आहे. थोडंसं मिश्रण गाढ झालं होतं. बघू शकता मिश्रण जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, जसं ब्रेड पकोड्यासाठी पाहिजे तसं झालेलं आहे. यावरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि खायचा थोडासा सोडा, अगदी थोडासा टाकायचा आहे, खूप जास्त पण आपल्याला खायचा सोडा टाकायचा नाही. जास्त जर टाकला तर ब्रेड पकोडे भरपूर तेल पितात. खायचा सोडा टाकल्यानंतर या मिश्रणाला छान असं मिक्स करून घेतलं आहे. ब्रेड पकोडा बनवण्यासाठी ब्रेडचे स्लायसेस घेतलेले आहेत. हे रेग्युलर साईजचे सँडविचचे ब्रेड आहेत. आता हे 2 मी ब्रेड घेतलेत. याला अशा पद्धतीने टोमॅटो सॉस इथे लावून घ्यायचा. दोन्ही पण ब्रेडला टोमॅटो सॉस लावून घेऊयात. हवा तर तुम्ही इथे ब्रेडचे हे काटंसुद्धा काढून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असं सॉस लावून घ्यायचा. त्यानंतर आपण जे आलू मसाला बनवला आहे म्हणजे स्टफिंग अशा पद्धतीने पसरून घ्यायचं ब्रेडवर. बघू शकता चम्मचने किंवा तुम्ही हाताने सुद्धा पसरून घेऊ शकता. आता ह्यावरून आपला जो हा दुसरा ब्रेड आहे तो त्या ब्रेडच्या वर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि राहिलेली ही भाजी काढून घ्यायची. तुम्ही उभ्या साईजमध्ये सुद्धा कट करू शकता, परंतु ब्रेड पकोडा म्हटलं की ह्याच साईजमध्ये छान दिसतो. वाह, बघा काय मस्त आणि काय सुंदर दिसतंय. तुम्हाला जेवढे ब्रेड पकोडे करायचे आहेत तेवढे सुरुवातीला भरून घ्या. बघा मी अशा पद्धतीने ब्रेड पकोडे भरून घेतलेले आहेत.
आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये पकोडे तळून घेऊयात. अशा पद्धतीने आपण ह्याला थोडंसं असं ह्या बेसनमध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, बघा अशा पद्धतीने ह्याला बुडवून घ्यायचं.
तेल गरम झाल्यानंतर ब्रेड पकोडा टाकून घेत आहे. बघा अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आणि थोडंसं वरून बेसन लावलं तरीही चालते. इथे गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. हा ब्रेड तळताना या चम्मचने तेल ब्रेडच्या वरच्या बाजूने टाकायचं, म्हणजे वरची बाजूसुद्धा व्यवस्थित तळल्या जाईल आणि जेव्हा आपण या ब्रेड पकोड्याला पलटी मारतो तेव्हा ते त्याच्या वरचं कोटिंग जे आहे ते इतरत्र जाणार नाही. आपला ब्रेड पकोडा इथे तळून झाला आहे, दाखवते. बघू शकता एकदम मस्त तळला आहे आणि दोन्ही बाजूनी एकाच रंगावरती तळलेला आहे. काढून घेऊयात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीच्याच खाली सबस्क्राईबचं बटन दिसते, त्याला क्लिक करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर तिथेच बेल आयकॉनचं सुद्धा बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करायचे. त्यामुळे मी जेव्हा नवीन रेसिपी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. अशा पद्धतीने मी इथे सगळे ब्रेड पकोडे तळून घेणार आहे.
ब्रेड पकोडा या पद्धतीने तयार आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या तळून त्यासोबत सुद्धा खाऊ शकता, तसेच टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता, तिखट चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि चिंचेची आंबट गोड चटणी असते त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.